उद्या आहे होळी. होळी म्हणजेच वाईटावर चांगल्याचा मात. उद्याच्या दिवशी आपल्याला मुख्य दरवाजावर एक दिवा लावायचा आहे आणि उद्याचा दिवा हा फक्त होळीच्या दिवशीच लावायचा असतो, कारण तो दिवा लावताना काही वेगवेगळे नियम आहेत जे तुम्हाला पाळायचे आहेत. तर आजच्या आजच्या व्हिडिओमध्ये तेच बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. नेहमी धनहानी होते, पैसा टिकत नाही, बऱ्याच समस्या आहेत. ताई आमच्या आमचा पैसा टिकतच नाही, धनहानी होते. भले तुम्हाला पगार भरपूर आहे, पण जेव्हा तुम्ही तुमच्या वास्तूमध्ये येतो तेव्हा त्याला जाण्याचा शंभर मार्ग आहे. थोडक्यात काय, पगार येण्याचा एक मार्ग असेल तर जाण्याचे शंभर मार्ग आहेत. एवढं होऊन सुद्धा तुमच्याकडे पैसा टिकत नाही. बऱ्याच घरात असं होतं की खूप पगार आहे, पण तो जो पैसा आहे तो महिन्याच्या दहा तारखेला संपतो. का काही काही घरांचं असं आहे, अगदी कमी पगार आहे पण महिनाभर ते व्यवस्थित त्या पगारावर घर चालवतात. म्हणजेच काय, आपण जे काही लक्ष्मी कमवतो तर ती स्थिर नाही आहे, ती इकडे तिकडे देवीचा जो काही चंचलपणा आहे तो जास्त आहे. त्याच्यासाठी तुम्हाला उद्या दिवा लावायचा आहे. तो कसा लावायचा आहे ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी सकाळी तुमचं स्वतःचं घर आहे किंवा भाड्याच्या घरात राहत आहात तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. एवढंच आहे, सूतक, मासिक धर्म, विटळ असेल तर तुम्हाला करता येणार नाही. ज्यांना मासिक धर्म आहे त्यांनी आपल्या मुलाकडून मुलीकडून सेवा करू शकता. हा दिवा कसा लावायचा ते तुम्हाला सांगते. सकाळी लवकर उठल्यानंतर आपल्याला उमरा स्वच्छ करून घ्यायचा आहे. उमऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे. मुख्य दरवाजाला गुलाल लावायचा आहे. ही सेवा तुम्ही स्वतःचं घर आहे, रेंटचं घर आहे, तुम्ही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. मुख्य दरवाजाला गुलाल लावायचा आहे. अतिशय थोडासा बघा, हातात गुलाल घ्यायचा आहे संपूर्ण दरवाजाला. संपूर्ण दरवाजाला नाही शक्य होणार तर तुम्ही थोडासा जरी गुलाल बघा लावून घ्यायचा आहे. उमऱ्याला पण बघा थोडा थोडा गुलाल टाकायचा आहे. आपल्याला दुईमुखी दिवा लावायचा आहे. आता तो दुईमुखी दिवा कसा लावायचा ते तुम्हाला सांगते. दुईमुखी दिवा हा पंती घ्या तुम्ही किंवा कणकेचा दिवा घ्या, जे काही जे तुम्हाला सोयीस्कर पडेल ते तुम्ही घेऊ शकता. मग तुम्ही पंती घेणार असेल, दिव्याला बघा डायरेक्ट स्पर्श होता कामा नये जमिनीला. खाली तुम्ही डिश घ्यायची आहे किंवा वाटी घ्यायची आहे, त्या वाटीवर तुम्हाला पंती ठेवायची आहे. तेल, घरातलं कुठलंही तेल तुम्ही टाकायचं आहे. तर त्यात तुम्हाला बघा अकरा काळे उडीद घ्यायचे आहेत, असले पाहिजेत, ते तुम्हाला अकराच टाकायचे आहेत. अकरा टाकून झाल्यावर दुईमुखी दिवा लावायचा आहे. दुईमुखी म्हणजेच काय, तर एक मोठी वात करायची आहे. म्हणजेच काय, दोन वाती मिळून एक वात करणार आहात. दोन्हीही वात तुम्हाला भरपूर अशा मोठ्या करायच्या आहेत आणि एकमेकांच्या विरुद्ध, म्हणजेच काय, तर एक दिव्याची वात ही पूर्वेकडे असली पाहिजे आणि दुसऱ्या वात ही पश्चिमेकडे यायला पाहिजे. या पद्धतीने विरुद्ध दिवा तुम्हाला लावायचा आहे. एकच दिवा लावायचा आहे, त्याच्यामध्ये दोन वाती करायच्या आहेत. तोंड दक्षिण दिशेला त्या वातीचं येणार नाही. या पद्धतीने दक्षिण दिशेला नाही येणार, मग कुठे लावायचा?
फक्त पूर्वेकडे येईल, पश्चिमेकडे येईल, या दोन्ही दिशेला येईल. तर दिव्यात दुईमुखी वात दोन वाती करायच्या आहेत आणि एकच दिवा लावायचा आहे. त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे. तो तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावर हा दिवा तुम्हाला उंबऱ्यावर शक्य असेल तर उंबऱ्यावरच ठेवा. तुम्ही मग डाव्या साईडला ठेवू शकता, तुम्ही उजव्या साईडला ठेवू शकता, तुम्हाला जसं सोयीस्कर होईल. जेणेकरून बघा येण्या जाणाऱ्याला आपल्याला आपली साडी असते, ड्रेस असतो, आपल्यामुळे कोणाला त्रास होता कामा नाही किंवा आपल्याला स्वतःलाही सुद्धा त्रास होता कामा नाही. उंबऱ्यावर लावणं शक्य असेल तर तिथे लावा, नाही तर उंबऱ्याच्या बाहेरही तुम्ही लावू शकता. उजव्या बाजूला लावू शकता, डाव्या बाजूला लावू शकता. तुमची इच्छा या दोन्ही प्रकारापैकी जिथे शक्य होईल तिथे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. दिवा जास्तीत जास्त कसा तेवत राहील याची काळजी घ्यायची आहे. दिवा लावत असताना मुख्य दरवाजावर गुलाल लावत असताना आपल्याला हीच प्रार्थना करायची आहे, मी जे प्रामाणिकपणे घरातले मी जे प्रामाणिक कष्ट करतोय, आमच्या लक्ष्मीचं स्थैर्य राहून दे, आमची लक्ष्मी स्थिर राहून दे. आपल्याकडनं अनावश्यक खर्चसुद्धा कमी कमी केला पाहिजे, त्यामुळे सुद्धा पैशाची अमावक प्रमाणात आपली धनहानी होऊ शकते. हा जो उपाय करत असताना दिवा लावत असताना हीच प्रार्थना करायची आहे. दिवा लावल्यावर हळदी कुंकू अर्पण केल्यावर आपल्याला दिव्याला पण हीच प्रार्थना करायची असते. माझ्या घरातली जे काही आहे सुख शांती समृद्धी नांदून दे, धनहानी होऊन देऊ नको. कारण जे काही प्रकार चालू आहे किंवा खूप जास्त खर्च होत चाललेला आहे, लक्ष्मी टिकत नाही, तर ती स्थिर राहून दे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. दिव्याला प्रार्थना करायची आहे. जेवढा वेळ दिवा टिकेल तेवढा वेळ टिकवावा. आता बरीच हवा सुरू झालेली आहे, जेवढा वेळ टिकेल तेवढा वेळ टिकवावा. आणि संध्याकाळी जेव्हा तुम्ही होळीचं दर्शन घ्यायला जाणार आहे, अगदी होळीची संपूर्ण पूजा करून ताई आम्ही आमच्या घरासमोरच होळी करणार आहे, हरकत नाही. तुम्ही तुमच्या घरासमोर होळी करणार असाल तर होळीची संपूर्ण पूजा झाल्यावर तो दिवा आहे उचलून वातीसकट तुम्हाला होळीच्या अग्नीमध्ये दहन करायचं आहे. तुम्ही सार्वजनिक होळी करणार असाल तिकडे दहन करू शकता किंवा तुमच्या घराच्या समोर करणार असाल तर तिकडे तुम्ही दहन करू शकता. तुम्हाला जिथे सोयीस्कर होईल त्या पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची आहे. लक्षात घ्या, हा दिवा वर्षातून एकदाच लावला जातो. होळीच्या दिवशी हा उपाय करा. होळीच्या दिवशी खूप चांगले उपाय करता येतात. तांत्रिक असो, आध्यात्मिक असो, शारीरिक कष्ट आहे, जे काही आपले मानसिक त्रास आहे त्यातून सुटका मिळण्यासाठी त्या होळीच्या अग्नीमध्ये बरेचसेच काही गोष्टी आहेत तुम्हाला दहन करायच्या असतात. त्याच संदर्भातचे बरेचसेच व्हिडिओ केलेले आहेत. तर व्हिडिओ तुम्हाला कोणत्या गोळ्या औषधं चालू असतील तर त्या होळीच्या अग्नीमध्ये काही गोष्टी दहन करायच्या आहेत. संदर्भात बरेचसेच व्हिडिओ केलेले आहेत. च्या माहितीसाठी ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. कोणाचं आजार आजारपण असेल, तुमची गोळी चालू असेल तर ती गोळी बंद करायची असेल त्याच्यासाठी तुम्हाला उपाय दिलेला आहे, तर तो तुम्ही नक्की करा. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.